श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने श्री गुरु मंदिर संस्थान येथे आरोग्य शिबिर संपन्न. श्री दत्तात्रेय यांचे द्वितीय अवतार कारंजा येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या 725व्या जन्मोत्सवानिमित्त 18 जानेवारी 2025 रोजी येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा सुमारे 250पेक्षा अधिक गरजू रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरात श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावतीचे doctor Chinmay Bujruk, MD medicine, doctor Shriram Rathi, general physician व संपूर्ण टीमसह यांनी उपस्थित राहून गरजू रुग्णांवर उपचार केले. तसेच आवश्यकतेनुसार रुग्णांचे मोफत ECG करण्यात आले. शिबिरात रुग्णसेवेद्वारे आपली सेवा श्री चरणी अर्पण. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थानच्या वतीने श्रींच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षी भव्य मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येते. संस्थानने यावर्षी देखील हा सामाजिक उपक्रम कायम ठेवून समाजापुढे आदर्श उभा केला आहे. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.